आषाढी एकादशीचा पवित्र सण कळवण शहर आणि तालुक्यामध्ये विविध उपक्रम आणि धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करून उत्साहात साजरा करण्यात आला. त्यामध्ये बालगोपाळांनी वारकऱ्यांच्या वेशभूषेमधील विद्यार्थ्यांची पायी पालखी आणि दिंडीनं कळवणकरांचं लक्ष वेधून घेत विठूनामाच्या गजरानं कळवण शहर दुमदुमून गेलं होतं. कळवण शहराचं ग्रामदैवत असलेल्या ऐतिहासिक प्रती पंढरपूर श्री विठोबा महाराज मंदिरामध्ये आषाढी एकादशीच्या निमित्तानं पहाटे पाच वाजेपासूनच विठुरायाच्या दर्शनासाठी विठ्ठल भक्तांनी गर्दी केल्यानं आणि मंदिरामध्ये दर्शनासाठी दिवसभर पावसात देखील भक्तांच्या रांगा लागल्यानं या ठिकाणी गांधी चौक परिसराला यात्रेचं स्वरूप आलं होतं. प्रती पंढरपूर समजल्या जाणाऱ्या या ऐतिहासिक श्री विठोबा महाराज मंदिरात आषाढी एकादशी निमित्तानं पहाटे पाच वाजता कळवण मर्चंट बँकेचे संचालक कांदा व्यापारी सतीश कोठावदे आणि कोठावदे परिवार यांनी सपत्नीक महापूजा केली. त्यानंतर आरती होऊन विठुरायाच्या दर्शनासाठी येणाऱ्या प्रत्येक विठ्ठल भक्ताला साबुदाण्याची खिचडी हा महाप्रसाद वाटण्यात आला. ट्रस्टच्या वतीनं सतीश कोठावदे आणि परिवाराचं सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. आषाढी एकादशीच्या निमित्तानं मंदिर परिसर सजवण्यात येऊन मंदिरापुढील जागेमध्ये दर्शनासाठी येणाऱ्या विठ्ठल भक्तांची गर्दी लक्षात घेऊन मंडप उभारला होता. श्री विठोबा महाराज देवस्थान ट्रस्टचे पदाधिकारी आणि विश्वस्त यांच्याकडून मंडपामध्ये श्री विठ्ठल भक्तांचं होणारं स्वागत लक्ष वेधून घेणारं होतं. पहाटे पाच वाजेपासून रात्रीपर्यंत विठुरायाच्या दर्शनासाठी भक्तांनी एकच गर्दी मंदिरात केली होती. त्यामध्ये आबालवृद्ध, महिला, बालगोपाळ, युवक यांची संख्या लक्षणीय होती. तालुक्याच्या विविध भागांमधून दिंड्या मंदिर परिसरात दाखल झाल्या. यावेळी दर्शनासाठी रांगा लागल्यानं गर्दी झाली होती. दर्शनाची आस असणाऱ्या विठ्ठल भक्तांनी शिस्तीचं दर्शन घडवल्यानं कुठलाही अनुचित प्रकार न घडता आषाढी एकादशीचा सण उत्साहात साजरा झाला. आषाढी एकादशी निमित्तानं पहाटेपासूनच रात्री उशिरापर्यंत तालुक्यातील विविध भागांमधून लाखो विठ्ठल भक्त विठुरायापुढे नतमस्तक झालं असल्याची यावेळेस माहिती श्री विठोबा महाराज देवस्थान ट्रस्टच्या विश्वस्तांनी दिली. कळवण मर्चंट बँकेचे संचालक सतीश कोठावदे यांनी विठ्ठल मंदिराला एकावन्न हजार रुपये देणगी दिली. कळवणच्या विठ्ठल मंदिरामध्ये एक लाख भाविकांनी यावेळेस दर्शन घेतलं. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश कुवर, कळवण.